2025 हे वर्ष भारतातल्या बुद्धिबळ प्रेमींसाठी खास होतं. इनफॅक्ट ओव्हरऑलच चेसच्या जगतात अशा काही गोष्टी घडल्या ज्यांनी सगळेच फॅन्स अवाक झाले. काही असे क्षण आले जेव्हा अगदीच यंग असलेले काही खेळाडूंनी आपल्या परफॉर्मन्सनी सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं आणि असंच एक नाव म्हणजे टर्कीचा young grandmaster Ediz Gurel. बुद्धिबळ जगतात या वर्षी हे नाव खूप गाजतंय. वयाने लहान पण खेळात मोठ्या मोठ्यांना हरवणारा हा टर्कीचा युवा बुद्धिबळपटू मेनली आपल्या भारतात चर्चेचा विषय ठरला, कारण FIDE Grand Swiss 2025मध्ये झालेल्या एका अनबिलिव्हेबली कॉम्प्लेक्स मॅचमध्ये त्यांनी आपल्या वर्ल्ड चॅम्पियन D गुकेशला हरवलं आणि हाच टर्कीचा ग्रँडमास्टर आता येतोय आपल्या भारतात, आपल्या गोव्यामध्ये FIDE World Cup 2025मध्ये खेळण्यासाठी. बघूयात सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा हा युवा ग्रँडमास्टर नक्की कोण आहे आणि भारतातल्या या स्पर्धेसाठी तो कशी तयारी करतोय. पण त्याआधी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. Ediz Gurel कोण आहे? एडिज गुरेलचा जन्म 5 डिसेंबर 2008 रोजी तुर्कीच्या बुर्सा या शहरात झाला. लहानपणापासूनच त्याला बुद्धिबळाची आवड लागली. सातव्या आठव्या वर्षीच तो या खेळात पॅशनेटली मेहनत घेऊ लागला आणि 2024मध्ये फक्त 16 वर्षाचा असताना त्याने ग्रँडमास्टर हा सर्वोच्च किताब मिळवला आणि हा मान मिळवणारा तो टर्कीमधला सर्वात लहान वयाचा खेळाडू बनला. जुलै 2025मध्ये त्याची सर्वात बेस्ट इलो रेटिंग 2652 इतकी नोंदवली गेली आणि यावेळेस जागतिक क्रमवारीत तो 71वा होता. फक्त 16 वर्षाच्या वयात आपल्या खेळात इतका उत्तम फॉर्म दाखवल्यानं त्याचं कौतुकसुद्धा झालं आणि अर्थात त्याच्यावरची जबाबदारीसुद्धा वाढली. गुरेलनं आतापर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये महत्त्वाची कामगिरी केली. European Club Cup, Tata Steel tournament, chess Olympiad अशा स्पर्धेमध्ये तो खेळला आणि त्याच्या स्किल्समुळे त्याचा प्रेझेन्स कधीच अननोटीस राहिला नाही. 2023च्या फिडे वर्ल्ड कपमध्ये जेव्हा त्याने सहभाग घेतला तेव्हा तो सर्वात तरुण टर्कीचा खेळाडू म्हणून त्या स्पर्धेत उतरला होता आणि तिथे ग्रँडमास्टर वेलिमीर एविच याला त्याने फक्त 28 चालींमध्ये हरवलं. तसंच ऑनलाईन बुलेट स्पर्धांमधला त्याचा परफॉर्मन्स कायमच हायलाईट झाला. उदाहरण द्यायचंच तर बुलेट ब्रॉल या लोकप्रिय स्पर्धेत त्याने अनेक वेळा विजेतेपद मिळवलंय. सध्या तो नेहमीच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेत असतो आणि यामधून त्याने अनेक मोठ्या मोठ्या खेळाडूंना पराभूत करून वेळोवेळी आपलं स्किल प्रूव्ह केलंय. gukesh विरुद्ध जिंकलेला सामना. D Gukesh हे नाव भारतासाठी सध्या बुद्धिबळातलं सगळ्यात मोठं नाव आहे. त्याचा ऑरा, त्याचं टॅलेंट सगळ्यांचंच त्याच्या फॅनकडून नेहमीच भरभरून कौतुक होत असतं. तोही आपल्या भारताचा लाडका ग्रँडमास्टर आहे, वर्ल्ड चॅम्पियन आहे आणि जागतिक पातळीवर चमकणाऱ्या खेळाडूंपैकी एक आहे. तर अशा या गुकेशला हरवणं हाच एक मोठा पराक्रम आहे आणि एडिज गुरेलने मात्र हा पराक्रम करून दाखवलाय. निमित्त होतं उझबेकिस्तानमधल्या समरकंद इथं झालेल्या फिडे ग्रँड स्विसच्या मॅचचं. D Gukesh ऑलरेडी फॉर्मशी झुंज देत होताच आणि त्यात या 3 वर्षाने लहान असलेल्या ग्रँडमास्टरकडून त्याला पराभवाचा सामना करावा लागला.
एडिजने सांगितलं की त्या सामन्यात खरं तर दोघांनीही चुका केल्या होत्या, पण शेवटी त्याने संधी ओळखून चांगल्या मूव्ह केल्या आणि त्यामुळेच तो हा सामना जिंकू शकला. भारताबद्दल काय म्हणतो एडिज? भारतामध्ये खेळायला मला खूप आवडतं असं एडिजने एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्याला भारतात असणाऱ्या स्पर्धेची एनर्जी, चाहत्यांचा उत्साह आणि भारतात खेळाडूंचा होणारा सन्मान खूप स्पेशल वाटतो. तो म्हणतो की भारत हा बुद्धिबळाचा देश आहे, इथे कितीतरी जणांना बुद्धिबळ खेळता येतो, समजतो आणि त्यामुळेच माझ्यासारख्या युवा खेळाडूंना इथं खेळायला खूप प्रेरणा मिळते. रिसेंटली झालेल्या एका मुलाखतीत त्याला येत्या महिन्यात होणाऱ्या वर्ल्ड कपबद्दल विचारलं तर त्यावर तो म्हणाला की या स्पर्धेसाठी तो खूप एक्सायटेड आहे आणि त्याची जोरदार तयारीसुद्धा तो करतोय. याचसोबत त्याने एक इंटरेस्टिंग गोष्टसुद्धा सांगितली की तो जेव्हा इतक्या मोठ्या स्पर्धा खेळतो, आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जातो, पण अजूनही माझ्या बॅग्स मात्र माझी आईच पॅक करते. Ediz Grandmaster असला, त्याचं चेसमध्ये इतकं मोठं नाव असलं तरी तो एक टीनेजर आहे, लहान आहे, याची आठवण करून देणारं त्याचं हे वाक्य एकदम गोड आहे. एवढ्या मोठ्या पातळीवर खेळणाऱ्या खेळाडू बॅग पॅकिंगसाठी मात्र अजूनही आपल्या आईवर विसंबून आहे, हे पाहून त्याच्या फॅन्ससाठी तर एक ऑ मोमेंटच क्रिएट झाला होता. सो असा हा एडिज सध्या 2025च्या वर्ल्ड कपसाठी तयारी करतो. चेसच्या मोठ्या स्पर्धेमध्ये फक्त बुद्धिबळ नाही तर मानसिक तयारीही, मेंटल पॉवरही तितकीच महत्त्वाची असते हे समजवण्याची मॅच्युरिटी केवळ 16 वर्षाच्या वयात एडिजला आहे. आज तो जगभरात प्रसिद्ध आहे आणि त्याचं स्वप्न आहे की एक दिवस विश्वविजेता बनायचं. Ediz Gurel हा एक असा खेळाडू आहे ज्याचं वय कमी आहे पण आत्मविश्वास आणि कौशल्य मोठं आहे. त्यामुळे आता भारतामध्ये होणाऱ्या 2025 वर्ल्ड कपमध्ये त्याची कामगिरी पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूयात आता World Champion गुकेशला हरवणारा हा पठ्ठ्या भारतात काय मॅजिक करतो ते.